नमस्कार मंडळी, आज आपण साडेसाती शनीची या विषयावर बोलणार आहोत. मुळातच शनीचं नाव काढल्यावर मनामध्ये भीती निर्माण होते आणि साडेसाती म्हटल्यावर तर पोटात भीतीचा गोळाच येतो. शनीची साडेसातीबद्दल समाजातील प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये भीती अगदी ठासून भरलेली आहे. कारण ज्योतिषशास्त्रकारांनी सुद्धा शनी हा काळोख, मृत्यू, दारिद्र्य, अपयश, दुर्बुद्धी, आपत्ती, विघ्न, कष्ट, अडथळे, विलंब अशा सगळ्याच भीतीदायक गोष्टींचा कारक ग्रह म्हणून ओळख करून दिलेली आहे. आणि त्यामुळेच समाजामध्ये शनीच्या साडेसातीबद्दल अनेक गैरसमज आहेत. परंतु आध्यात्मिक दृष्टिकोनातून खरं तर शनीची साडेसाती म्हणजे जीवाला शिवाची ओळख करून देण्याची खरी आध्यात्मिक पर्वणीच आहे. मंडळी, मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्याबरोबर गप्पा मारतोय माझ्या यूट्यूबवरील Jyotish Katta <clears throat> या चॅनलवरून. मंडळी, आज आपण साडेसातीचा ज्योतिषशास्त्राच्या आणि आध्यात्मिक मार्गाच्या दृष्टिकोनातून विचार समजावून घेणार आहोत. साडेसातीच्या या 7.5 वर्षाच्या काळात साडेसाती असणाऱ्या व्यक्तींना सर्वच क्षेत्रात अपयश, पीडा, यातना भोगाव्या लागून अत्यंत खडतर आणि अशुभ जीवन जगावे लागते असा फार मोठा गैरसमज समाजामध्ये आहे. परंतु याच साडेसातीमध्ये कितीतरी मोठी कामं, अडलेली कामं, लग्न, नवीन नोकरी, व्यवसाय, कामधंदा यामध्ये प्रगती होताना सुद्धा दिसते. कारण ज्योतिषशास्त्रातल्या अभ्यासानुसार शनिग्रह मूळ पत्रिकेतील कोणत्या स्थानातून जात असतो त्यानुसारच शनीचे साडेसातीतील अशुभ फळ मिळत असते. मंडळी, याच्यासाठी सखोल माहिती असलेल्या जाणकार ज्योतिषाकडून ही माहिती घेऊन त्या बाबतीमध्ये काळजी घेतल्यास साडेसातीला घाबरण्याचं खरं तर कारणच उरत नाही. उदाहरणार्थ, शनीचं भ्रमण मूळ पत्रिकेतून दुसऱ्या घरातून म्हणजेच द्वितीय स्थानातून होत असेल तर साडेसातीच्या काळात कौटुंबिक जबाबदाऱ्या, कुटुंबातील मतभेद, आर्थिक चिंता या गोष्टींबद्दल त्रास होताना दिसतो. कारण पत्रिकेतील दुसऱ्या स्थानाचा संबंध हा धन, कौटुंबिक परिस्थितीशी असतो. शनीच्या 7.5 वर्षाच्या काळात मृत्यूपेक्षा पण भयंकर शारीरिक आणि मानसिक वेदनांचा अनुभव येतो. या दिवसामध्ये अत्यंत बिकट अवस्था, मानहानीचे प्रसंग, ऐश्वर्याचा नाश, दारिद्र्यता, उच्च स्थानावरून होणारी गच्छंती, कारावास, मोठे मोठे आजार, विश्वासघात इत्यादी अनेक गोष्टींचा अनुभव येऊन खऱ्या अर्थाने आपण करत असलेल्या व्यवहाराबद्दल तसेच आपण विश्वास ठेवलेल्या नातेसंबंधांबद्दल कटू अनुभव येऊन जगाचा खरा अनुभव घेता येतो.
आजूबाजूला वावरत असलेल्या समाजाचा खोटा बुरखा टर टर फाडला जाऊन खरा चेहरा समोर येताना याच साडेसातीमध्ये दिसतो. मंडळी, शनी हा वैराग्य भाव दाखवणारा, नश्वर माया समजून चुकलेला, कसलीही आसक्ती नसलेला, विरक्तीचा असा हा ग्रह आहे. आणि अगदी याच्याच विरुद्ध स्वभावाचा ग्रह म्हणजे चंद्र आहे. कारण मोहमाया, आसक्ती, स्वप्नाळू वृत्ती ही चंद्रग्रहाच्या अंमलाखाली येत असते आणि याच मायेचा, स्वप्नाळू वृत्तीचा शनीला मात्र प्रचंड तिटकारा आहे. म्हणूनच या फसव्या मायेचे मायाजाल तोडण्यासाठी चंद्राला म्हणजेच राशीला साडेसाती लागते आणि प्रपंचातील कटू अनुभव येऊन व्यक्तीची प्रपंचातील आसक्ती कमी होऊन खऱ्या अर्थाने मुक्तीचा म्हणजेच परमार्थाचा मार्ग त्या व्यक्तीला सापडतो. म्हणूनच शनीच्या साडेसातीचा भोग हा वाईट आणि दुःखकारक नसून जीवाला शिवाचं स्वरूप दाखवणारा पारमार्थिक आनंद सोहळा आहे. उगवत्या सूर्याला नमस्कार करताना मावळत्या चंद्राला विसरू नये, श्रीमंती आली असता माजू नये आणि गरिबी आली असता लाजू नये. अपयश ही यशाची पहिली पायरी आहे, गर्वाचं घर खाली, अशा अनेक म्हणींचा अर्थ साडेसातीमध्ये खऱ्या अर्थाने कळायला लागतो. आत्मपरीक्षणाची समज नसलेल्यांना सुधारण्याचे आणि आयुष्याचे खरे स्वरूप दाखवून माणसामध्ये आणण्याचं कार्य शनी साडेसातीच्या काळात करतो. आणि हे करत असताना शनीला थोडं कठोर व्हावं लागतं. म्हणूनच त्याला घाबरायचं सोडून त्याचं हे उच्च ध्येय समजावून घेऊन त्याची भक्ती करण्यातच त्याच्या उच्च ध्येयाचं खरं तर सार्थक आहे. मंडळी, ही होती साडेसाती म्हणजे काय याबद्दलची चर्चा. पुढच्या भागामध्ये आपण साडेसातीमध्ये कोणते उपाय करावेत, कोणती व्यावहारिक काळजी घ्यावी, कोणते मंत्राचे पाठ करावेत, कोणतं दान करावं, अशा विविध मुद्द्यांवरती बोलणार आहोत. मंडळी, Jyotish Katta हे चॅनल अवश्य सबस्क्राईब करा आणि हो, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा, जेणेकरून माझे नवीन येणारे व्हिडिओंचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला मिळू शकतील. कळावे, लोभ आहे असावा आणि तो वाढावा. धन्यवाद.